नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक तेरा ऑगस्ट मंगळवार रोजी भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी व्हाईस प्रेसिडेंट मुसद्दिक उर्फ मुसा भाई सादिक सय्यद यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी व्हाईस प्रेसिडेंट मुसद्दिक उर्फ मुसा भाई सादिक सय्यद यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाला सामाजिक उपक्रमाची जोड देत अनेक विविध सामाजिक उपक्रम देखील राबविण्यात आले. वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी माननीय श्री अरुण काका जगताप, कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप, माणिक विधाते सर, भाऊ भिंगारदिवे, संजय सपकाळ, उद्योजक करीम हुंडेकरी, पैलवान रवींद्र कवडे, नगरसेवक मुजाहिदभाई कुरेशी, नगरसेवक समद मेंबर, साहेबान जहागीरदार, प्रदीप जाधव, तात्या भिंगारदिवे आदी मान्यवर सकाळपासूनच विविध क्षेत्रातील मान्यवरांसह मुसा भाई सय्यद यांच्यावर प्रेम करणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. संध्याकाळी भिंगार कॅन्टोन्मेंट लॉन अहमदनगर शहरात कुटुंबियातील व सर्व नागरिकांनी केक कापून मुसा भाई सय्यद यांचा वाढदिवस साजरा करून शुभेच्छा दिल्या. यावेळी मुसाभाई फ्रेंड सर्कल व अहमदनगर शहर, तालुका, जिल्ह्यातील व भिंगार शहर परिसरातील सर्व नागरिक भव्य संख्येने उपस्थित होते.
कॅन्टोन्मेंटचे व्हाईस प्रेसिडेंट सन्मान्य मुसा भाई सादिकभाई सय्यद यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम आज त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आयोजित केला गेला. त्या कार्यक्रमाकरता मंचावर उपस्थित असणारे सन्मान्य करीमभाई उंडेकरी, त्याचप्रमाणे इंडिया राष्ट्राचे अध्यक्ष संजय भाऊ सपकाळ साहेब, सन्मान्य विधाते सर, कोवळे सर, त्याचप्रमाणे साहेबांबाई जहागीरदार, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे सन्मान्य नगरसेवक सन्मान्य समदभाई खान साहेब, उपस्थित असणारे विपुलजी वाकुरे पाटील, उपस्थित असणारे सुनील शेटजी काळे, बाळशेटजी कुरेशी, अनेक मान्यवर या ठिकाणी मुसाभाईला शुभेच्छा देण्याकरता कॅन्टोन्मेंटचे सदस्य असतील, मंचावरचे उपस्थित असणारे सर्वच विविध भागातील सर्व त्यांचा मित्रपरिवार असेल, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनी असतील, भिंगारपासून नगरमधल्या विविध भागातील त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने आज खरं तर दिवसभर त्यांना शुभेच्छा देण्याकरता आपल्याकडे या भिंगार उपनगरामध्ये दाखल झालेले आहेत. खरं तर आज गेल्या काही वर्षापूर्वी देखील एक असाच कार्यक्रम सादिकभाई आपल्या या ठिकाणी या परिसरामध्ये संपन्न झाला होता. की मुसाभाईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देखील तो कार्यक्रम संपन्न झाला होता. आणि ज्या वेळेला या कॅन्टोन्मेंटच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर मुसाभाईला सगळ्या आपल्या भिंगारच्या सदस्यांनी संधी दिली की आपल्याला इथं व्हाईस चेअरमन म्हणून त्यांना संधी दिल्यानंतर त्यांनी देखील आपल्या कामाचा एक वेगळा ठसा या भिंगार उपनगरामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून निर्माण केला.
आपल्या अहमदनगर शहरामधील प्रसिद्ध असे उद्योगपती सादिकभाई यांचे चिरंजीव आपल्या अहमदनगर कॅन्टोन्मेंट बोर्डाचे उपाध्यक्ष मुसाभाई सय्यद यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, आज खरं तर तेरा ऑगस्ट तेरा ऑगस्ट म्हणल्यानंतर आपले लोकप्रिय व्हाईस प्रेसिडेंट मुसद्दीक उर्फ मुसाभाई यांचा वाढदिवस. यांची कारकिर्दी जर पाहिली तर आपण या ठिकाणी आमचे मित्र सादिकभाई हे भिंगारमध्ये नव्हे तर आपल्या नगर शहरात आणि आपल्या जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट असं काम करत असतात. सामाजिक क्षेत्रात आपल्या जो कोणी सहकारी मित्र असेल, जो कोणी वंचित सभासद असेल, यांना मदतीचा हात देणारे असे हे दानशूर व्यक्तिमत्व आणि त्यांचे चिरंजीव मुसाभाई हे देखील सादिकभाईच्या पावलावर पाऊल टाकून काम करत असतात. सादिकभाईच्या बाबतीत सांगायचं म्हणल्यानंतर आपल्याला सर्वांना माहीतच आहे, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, कोणत्याही समाजाचा कार्यकर्ता असो, कोणत्याही धर्माचा असो, सर्वांना मदतीचं काम करायचं काम खरं तर हे सादिकभाई गेले अनेक वर्षापासून करत असतात. हे करत असताना त्यांना आपल्या सामाजिक कार्याची खूप आवड आहे आणि त्या आवडीनुसारच त्यांनी आपला फ्रेंड सर्कल देखील खूप मोठ्या प्रमाणात जमा केलेला आहे. हे करत असताना सादिकभाईच्या हातून भिंगारच्या म्हणा, नगरच्या म्हणा, अशा गोरगरिबांचे कितीतरी प्रश्न सुटलेले आहेत. या त्यांच्या चिरंजीवला आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना त्यांना एकत्रित केलेलं आहे. मुसाभाईचा फ्रेंड सर्कल खूप मोठा आहे. त्यांची कार्य करण्याची पद्धत एकदम शांत आणि संयमी स्वभावाचा असं मुसाभाई आपण पाहतोच की पहिल्याच टर्म मध्ये ते निवडून आले आणि व्हाईस प्रेसिडेंट देखील झाले.
भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डचे माजी उपाध्यक्ष व आमचे विद्यार्थी मित्र मुसद्दीक सय्यद उर्फ मुसाभाई यांच्या अभिषेक सोहळ्यानिमित्त मंचावर उपस्थित असणारे माजी जिल्हा क्रीडाधिकारी आदरणीय कवडे सर, अहमदनगर शहरातील प्रसिद्ध उद्योजक करीम सेठ हुंडेकरी, अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष आमचे विद्यार्थी मित्र साहेबांनी जागीरदार, महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय समद खान भाग कुरेशी, उद्योजक काळे साहेब, वाकुरे साहेब, मंचावर उपस्थित असणारी मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज या ठिकाणी माझ्या अगोदर एका अभिषिंचा या मित्राबद्दल शालेय आणि कॉलेज जीवनाच्या बेंचचे काही उदाहरण त्यांनी दिले. खरं तर या दोघांना सुद्धा मी नगर कॉलेजमध्ये शिकवलं.
चिंतन सोहळ्यासाठी आमचे मित्र, खरं तर माझे वर्ग मित्र मुसद्दीक मुसाभाई, भिंगार कॅन्टोन्मेंटचे उपाध्यक्ष, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज आवर्जून उपस्थित असलेले आमचे समाजाचं भूषण म्हणजे हाजी करीम सेठ हुंडेकरी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक माणिकराव विधाते सर, नगरसेवक ज्येष्ठ नगरसेवक समद खान साहेब, नगरसेवक बाशेठजी कुरेशी, संजयजी सपकाळ साहेब, आमचे मित्र उद्योजक विपुलजी वाकुरे पाटील, फैजानजी जागीरदार आणि उपस्थित असलेले विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट तौसिफ बागवान साहेब, शहबाज हाजी, त्याचप्रमाणे जी के कन्स्ट्रक्शनचे संचालक हाजी शादाब खान आणि उपस्थित असलेले सर्वच मित्र परिवार या ठिकाणी आपण मुसाभाईच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. मुसाभाईचा स्वभाव म्हणजे माझ्यापेक्षा कोणालाच माहिती नाही, कारण की आम्ही वर्ग मित्र, बेंच मित्र, एका वर्गामध्ये एका बेंचवर आम्ही बसून अनेक वर्ष आम्ही सोबत या ठिकाणी आमचे मित्र ॲडव्होकेट सलमान असतील हे सुद्धा आमच्या वर्गामध्ये होते आणि अतिशय शांत आणि संयमी स्वभाव असलेले आमचे मुसाभाई शाळेच्या काळापासूनच सगळ्यांसोबत त्यांच्या सर्व जातीय धर्मांच्या लोकांसोबत त्यांचे चांगले संबंध होते आणि खरोखरच मुसाभाईला घडवणारे म्हणजे आमचे सादिकभाई, त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे, खूप मोठं योगदान आहे.
समाजातर्फे आलेले समजे पाहुणे मंडळी, मंचवर बसलेले समजे प्रमुख पाहुणे, हा कार्यक्रम एक वाढदिवसाचा एवढा मोठा कार्यक्रम होतो म्हणजे सादिक भाईचे मोठे पुत्र, त्यामुळे लोकांचा राजकीय सन्मान, लोकांचा प्रेम प्रत्येक वेळेस समाजाच्या कामाच्या पुढे येतं. त्यामुळे आम्ही मुदाम सादिक भाईला आणि त्यांचे मुलाचा जे वाढदिवस आहे, त्यांचा पूर्वी जे काम केलेलं आहे त्यांचा फळ आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये अ- अनेक संकट येत आहे, त्याला पार करणं हा मुसाभाईचा एक कर्तव्य आहे. खरं म्हणले तर त्यांचा जनजीवन चांगला आणि भरभराटाचा जावा असा मी परमेश्वरकडे याचना करतो. जय हिंद, जय भारत.
मुसा भाईंना त्यांच्या अभिषेचन समारंभाच्या निमित्ताने शुभेच्छा द्याव्या.
I just wish he knew.
आपला सन्मान करायचा आता आणि मी संग्राम जगताप यांना सन्मान करतो. या माननीय प्रदीप भाऊ सय्यद आणि ते उभे आणि
I just wish he knew.
I just wish he knew.
Faizan भाऊ
जिंकलेलो आहोत. संपूर्ण अहमदनगर जिल्हा भिंगार.
छोटूभाई गंभीर, साहेबानभाई जहागीरदार.